ह्या एक्झरसाईजला तुम्हाला थोडंसं समोर बेंड व्हावं लागतं, थोडंसं बेंड व्हायचं आहे आणि पाय जास्त वरती उचलायचं नाही आहे. Alternate change, one two three four five six seven eight nine ten eleven twelve thirteen fourteen fifteen sixteen seventeen eighteen twenty. Relax. श्वास भरून घ्या. यानंतर तुम्हाला आज मी बेसिक योगा दाखवणार आहे. श्वास भरायचा आहे, उजवा पाय फोल्ड डाव्या पायाच्या मुळाशी लावायचं. हे, हे आसन श्वास भरूनच करता येतं. समजा तुम्हाला जर बॅलन्स होत नसेल तर वॉलचा आधार घेऊन तुम्ही हा या पूर्ण आसन तुम्ही प्रॅक्टिस करू शकता. चला, नेहमी आम्ही नेहमीच तुम्हाला सर्वांना कॅलरीज बर्न करायचे एक्झरसाईज डेली दाखवत असते. आज मी तुम्हाला बेसिक योगा दाखवणार आहे. या आसनाने बरेचसे तुमचे शरीरातले पेन का गायब होऊन जातील आणि तुमची पूर्ण बॉडी हे निरोगी राहील. आणि विशेष म्हणजे ज्यांचंही वेट लॉस झालेला आहे त्यांनी हे एक्झरसाईज आठवड्यातून टू टाईम थ्री टाईम करायचं आहे. त्याने स्किन टाईट होते, स्किन लूज पडत नाही, मसल स्ट्रॉंग होतात. रिलॅक्स. आता तोच पाय मागे back, holding five counting, one two three four five. सावकाश सावकाश, तोच पाय फोल्ड, वन टू, पंजा मॅटकडे, थ्री फोर फाय. हळुवारपणे हात उजव्या हाताने उजवा अंगठा पकडा उजव्या पायाचा. तुम्हाला येत नसेल तर वॉलचा आधार घ्या, no problem. One two three four five. Same opposite, one two three four five. Relax. श्वास भरून घ्या आणि डाव्या पायाला झटका, कारण डाव्या पायावरती बऱ्याच जवळजवळ दोन मिनिट झालं त्यावरतीच भार पडलेला असतो, त्यामुळे त्याला पेन होतात. ते पेन गायब करण्यासाठी त्याला समोर थोडंसं झटकायचं किंवा छोटीशी किक मारायची. रिलॅक्स. आता श्वास भरून घ्या. आता same opposite, one two three four five six seven eight nine ten. Back. One, पाय हळूहळू वरती उचलायचा आहे. टू थ्री, नी स्ट्रेट करा. फोर फाय, तोच पाय समोर bend. One two three four five, हाताने पकडा. One two three four five. Same opposite hand, पाय तोच, hand change. One two three four five.
रिलॅक्स. श्वास भरून घ्या. जास्तीत जास्त दोन्ही पायांमध्ये अंतर घ्या आणि समोर बेंड व्हा. दोन्ही हात कमरेवरती. One two three four five six seven eight nine ten. त्यानंतर दोन्ही हात खाली, ते पण टेन काउंटिंग. आता elbow touch. One two three four five. हळुवारपणे डावा हात उचला, डाव्या पायाला पकडा, उजवा हात उचला, उजव्या अंगठ्याला पकडा. हळुवारपणे टाळू मॅटवरती ठेवायचं. याने काय होईल, जेणेकरून तुमचं ब्लड सर्क्युलेशन प्रॉपर होतं. हळुवारपणे हाताचा आधार देत वरती या. आता उजवा पाय fold. One two three four five. त्यानंतर तोच हात फोल्ड करा, उजव्या पायावरती ठेवा, उजवा हात फोल्ड करून. One two three four five. हात खाली, पाय तसाच नाईंटी डिग्री फोल्ड असू द्या. One two three four five. Hand change. One two three four five. श्वास भरून हात खाली, पाठीमागचा नी टच, दोन्ही हात वरती. One two three four five. यानंतर उजवा हात वरती, डावा हात डाव्या मांडीवरती पाठीमागून मागून हळूवारपणे stretching. Five counting, holding. One two three four five. आता तोच हात उचला, घोट्यावरती ठेवा. याने होते बॉडीला स्ट्रेचिंग होते आणि सर्व पूर्ण स्किन टाईट होते आणि आतलेच मसल सर्व स्ट्रॉंग बनतात. रिलॅक्स. श्वास भरून घ्या. आता सेम अपोजिट. आता डाव्या पायाची सिक्वेन्स चालू झालेली आहे. डावा पाय फोल्ड करा समोर. One two three four five. डावा हात वरती, उजवा हात उजव्या मांडीवरती पाठीमागून. One two three four five. आता घोट्यावरती हात ठेवा. One two three four five. Relax. सावकाश वरती या. येस. श्वास भरून घ्या. आता यानंतर डावा पाय फोल्डच असू द्या. येस. डावा हात समोर ठेवा, उजवा हात वरती. One two three four five. Same opposite hand. One two three four five.
रिलॅक्स. श्वास भरा. हात फोल्ड तसाच ठेवा. डावा हात फोल्ड ठेवा डाव्या पायावरती, उजवा हात सरळ straight. One two three four five six. Relax. श्वास भरून घ्या. दोन्ही हात शोल्डरच्या बरोबरीने ठेवा. पाय नाईंटी डिग्रीच असू द्या. One two three four five. Relax. दोन्ही पाय हळूहळू जुळवा. आता खाली घ्या. Side situps. One two three. हाताचा आधार घेऊन करू शकता तुम्ही. बिगनर्स आहात, तुम्हाला जमणार नाही प्रॉपर. हाताचा आधार घ्या आणि तुम्ही करू शकता. Ten ten counting. Six seven eight nine ten. Holding. आता होल्डिंग घ्या. One two three four five. आता same opposite holding. One two three four five. Relax. श्वास भरून घ्या.